तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आपल्याला जायचं आहे आमच्या हुपरीमध्ये वाघभट थाळी खायला, अं, जिथं सात्विक पद्धतीचं जेवण मिळतं, छान असतं. आता श्रावण चालू आहे, मस्त आपल्याला चांगल्या पद्धतीचं जेवण शाकाहारी काय असतं ते एक्सप्लोअर करायचं होतं, त्याच्यासाठी आपण चाललेलो हॉटेल वाघभटला. असं तुम्ही हुपरीत एंटर केला की इथं महाराजांचा पुतळा दिसतोय. इथं तीन रोड आहेत. तीन रोडपासनं आपल्याला इकडं कागलला जायला जो रोड आहे त्या रोडनं आपल्याला सरळ जायचं. ह्या कागलला जायला रोड आहे ना, त्या रोडनं सरळ गेलासा की तुम्हाला ते हॉटेल अगदी थोड्या अंतरावरच दिसते. श्री चौक म्हणून आहे, श्री चौक, तिथं आहे ते हॉटेल. इथून आतमध्ये टर्न मारायचा आणि समोर दिसतं ते Hotel waghabatt kitchen. आपण आता इथं हॉटेल वाघभट किचनला आलेलो आहे. योग शिक्षक संजय कोळेकर सर यांचा आहे ते वाग्भट किचन, जिथं रेग्युलर थाळी, सात्विक थाळी, वाघभट थाळी असे प्रकार मिळतात. हे आमचे संदीप भाऊ आणि तिघंजण आल्यात, आता इकडे येतील. हे आलेत बघा तिघजण, मस्तपैकी कसे आल्यात रायडिंग. ए ट्रिप्सी घेऊन आलाय जा, कायद्यान गुन्हा आहे तो.
फाईन मार भरून आले.
गावात चालतंय. नमस्कार, शाकाहारी आहे आपण, व्हेज आहे.
शाकाहारी, व्हेज, फुल व्हेज. व्हेज आता नाहीलाच आहे म्हणून व्हेज.
हे निहाल, हे राहुल भाऊ, याला तर तुम्ही ओळखतायच. हे आपल्या जिममध्ये असतात, जिम पार्टनर आहेत. चला आतमध्ये गेल्या गेल्या अशी बैठक व्यवस्था. गेल्या गेल्या पहिला मग असं मेनू कार्ड हातात घ्यायचं. मेनू कार्डमधले आपले जेवढे प्रकार आहेत ते तिथं सगळे मिळतात. आम्ही खास करून वाघभट थाळी घेतली.
मग ते सगळं काढतो की मी इकडे बसणार म्हणून लावलं.
या या असू दे या.
ते थांबा, सगळं काढतो मी.
अशा पद्धतीनं
एक मिनिट थांबा, सगळं. मी तिथं सेटिंग लावलं तुमचं, फॅन नाही जरासं उकडणार म्हणून.
थाळी आलेली आहे.
एवढं जरा नाही हो.
चालतंय, काय अडचण. ही वाघभट किचनची आमची स्पेशल वाघभट थाळी आहे. यामध्ये तुम्हाला आजच्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या प्रोटीनच्या भाज्या आहेत, जेणेकरून सोया भाजी आहे त्यात, परत उसळ आहे, मुगाची उसळ आहे, आमटी आहे, दही आहे आणि भरपूर प्रमाणात सॅलड. एक भेंडीचे पण एक वेगळा कच्चा पदार्थ केलेला आहे, तो पण तुम्ही टेस्ट करून घ्या. आणि जेवणाची सुरुवात करताना पहिल्यांदा आपण म्हणजे वरण भातानं सुरुवात करायची आहे आणि त्याचा शेवट पण एक वेगळ्या प्रकारे आहे, ते आपलं येते नंतर तुम्हाला, ते गोड आहे तिथं, तर ते शेवटी गोड खायचं आहे.
अच्छा,
आता भात भरपूर म्हणजे तुम्हाला वरण भात घ्या, ह्यावर तूप पण लावलेलं आहे. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सॅलड सगळं खाल्लं पाहिजे. आपली एक नियम अट आहे की सॅलड ठेवायचं नाही, बाकी काय तुम्हाला राहिलं तर चालेल, परंतु सॅलड कसं आहे, आपल्याला प्रोटीनची गरज आहे जास्त आपल्या वजनाच्या ह्याच्याप्रमाणे.
बरोबर, खूप गरज असते. बरोबर.
तर प्रोटीन भरपूर जायला पाहिजे, सॅलड भरपूर जायला पाहिजे. सत्तर टक्के आपण ही आता जी थाळी लावल्या, सत्तर टक्के फक्त यात म्हणजे हे आहे कार्बोहायड्रेट्स, म्हणजे भात, भाकरी आणि तुमचं काय चपाती असेल ते, आणि सत्तर टक्के सगळं प्रोटीन्स आहेत, आणि जेणेकरून आपल्याला ते जास्त खाणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
आणि अशा प्रकारची ही थाळी आम्ही वाघभट किचनमार्फत पेश केलेली आहे, तर त्या सगळ्याचा तुम्ही आस्वाद घ्यावा ही नम्र विनंती. हां, आता वरण भाताला सुरुवात करा.
वरण भातानं.
हां,
चला, सुरुवात वरण भातानं करायची आपण आता.
वदनी कवल पण म्हणा, एक वदनी कवल घेता,
हां,
अरे ते आता तुम्हीच म्हणा.
हां नाही किंवा असं हे पण म्हणा, हां चालते, असं करा मग अन्नम ब्रह्मो अन्नम ब्रह्मोती व्यंजन, आणि मग सुरुवात करा.
नाही नाही, ह्यात येऊ दे, तुम्ही म्हणा, तुम्हाला येते ना? मग मग
तर अशा पद्धतीनं आपण <clears throat> अगदी सात्विक पद्धतीचं जेवण जेवण्यासाठी आलेलो आहे. सुरुवात वरण भातापासून करायची छानपैकी. तर सुरुवात करतो, कसं जेवण आहे ते सांगतो तुम्हाला. <clears throat> वाघभट किचनचं हे स्वीट आहे काय?
हां, तुपातलं
तुपातले, हे तुपातले लाडू छान.
देऊ.
तुमचं बरोबर पडलं बघ.
ह्याला बाजरी बाजरीच्या भाकरी, मक्याची भाकरी, ज्वारीची भाकरी
पडलं ते बघ. एक दोनदा चुकल जरा करताना काय नाही तुम्ही
हम्म.
हे आहे, चपाती नाही आहे याला.
हम्म, हम्म, हम्म.
करताना एक दोन चुकल काय रेसिपी युट्यूबला बघायची.
आपण जिथं जन्मलोय तिथं जे अन्न पिकते तेच अन्न आपण खाल्लं तर आपण तंदुरुस्त राहू शकतो.
हम्म.
मग पंजाबमध्ये काय आपण नाही आपला जन्म, म्हणून कमी प्रमाणात गहू घ्यायचा.
बरोबर.
हम्म, बस.
तुम्हाला देऊ
बस बस.
जरा जरा लोणचं खाऊन मला लय दिवस झाला असेल.
लोणचं? हे आम्ही घरात बनवलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर चालेल काय.
सॅलड भरपूर घ्या आणि
हम्म, तेच
नक्की नक्की.
मागून घ्या, आणि ही सगळं खाऊन लागली भाकरी तर आणि घ्या मागून.
चालेल.
हो हो हो.
हा. तेवढं हे भाई भाई
ठीक आहे.
हम्म कसं काय जेवण?
चांगला आहे.
छान आहे.
छान जेवण एकदम.
निहाल मस्त आहे काय?
छान छान एकदम. एकदम हेल्दी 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 जेवण.
सात्विक खायला काहीतरी मिळाले.
अप्रतिम, बेस्ट.
चांगला आहे की नाही? मस्त आहे जेवण, क्वालिटी आहे. तुम्ही या एकदा नक्की भेट द्या इथं. जवळजवळ निम्मं जेवण आमचं झालेलं आहे. जेवण एक नंबर आहे, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
फुलं कंपल्सरी आहे. परत मुगाची खिचडी कंपल्सरी, मुगाची क- खिचडी आणि ताकाची कढी, गोड आंबट कढी, हे तीन
कोण कोण आले बघा जेवायला आणि काय चिनू, मग कशाला आलायस?
आपण भेटायला आलोय.
मेनू कंपल्सरी.
भेटायला आलास?
प्युअर शाकाहारी आहेत.
जेव की मग जरा.
श्रीकांत बरी म्हणजे
जेवा जेवा जेवा.
जरा घे की.
मम्मी आणि हे आमच्या भावाला ती शाकाहारी प्युअर त्यांनी पाठवलं बाहेर
हे बघा गॉगल बिगल घालून
पाठवा पाठवा की चांगलं.
बेस्ट आहे.
पोट कमी आले की रे.
अरे
हा
काय आला रोज?
खाऊनच घे.
रोज वाघ
नाही, आम- आम्ही याच्यावर पंधरा पंधरा दिवस राहिले बघा. एकेकाळी माझं वजन ऐंशी किलो होतं.
सॅलेडवर फक्त. अरे बापरे.
आता म्हणजे सा- पा- पा-
सुशांत जरा एक काहीतरी घातलं.
ऐकत नाही हो, देव खात नाही, काय करायचं?
खात नाही.
बेस्ट.
आणि त्या ठिकाणी आमचं हे जेवण सगळं आता भाकरी जवळजवळ संपलेली आहे.
काय निवांतच की.
आता भात येणार आमचा.
बाद खिचडी की तुमची
भात लाईटली भात खातो.
जेवू की मी?
ते काय ते नाही करत.
डाईटवर आहे, डाईटवर आहे.
चिनू बाळ जेव की जरा.
हो नाही नाही जेवा जेवा.
आणि का जिमला आला नाहीस
काहीच नाही हो, घरात गेल्यावर आणि भाकरी बिकरी सगळं तयार असत्या, जाऊन जेवायचं आहे.
का? फिरतीला गेलतास होय?
काय म्हणते?
बर. आणि अशा पद्धतीनं राईसच्या प्लेटा आलेल्या आहेत छानपैकी.
का जगे
हो नाही
या.
आता त्या प्रत्येकांना एक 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 देणार.
ए की जेवायला हे नाही.
तर भाताची सुरुवात केली मस्तपैकी. हे सगळं संपवलं, वाट्या सगळ्या रिकाम्या गेल्या. ह्याच्या चारी चारी प्लेटा दह्याचा आता जरा उगा हे दही सगळं टाकून घेतलं, संपला विषय. तर हे सगळं संपवायचं. उत्कृष्ट जेवण आहे, अप्रतिम.
मयूर
बोल हसाला बघा कसा असतोय बघा. अहो काय की.
लाजले बारीक होणार आहे तेव्हा. फक्त पार्सलची सुविधा नाही इथे.
जेवण भारी आहे, खतरनाक आहे, खतरनाक. एक नंबर जेवण आहे.
मस्त.
हम्म.
लाडके
शेंगोळ्याचा लाडू शेवटला पूर्ण ताट संपवायचं सगळं.
पहिला पीठ करायचं, त्याचं पीठ तळायचं, भजी करायची ते,
सगळ्यांची ताटं बघा, सगळ्यांची ताटं
करायचं.
परत ते बारीक करायचं.
अगदी चकाचक झाल्या हो का, सगळ्यांची ताटं चकाचक झाल्यात. आणि ह्या शेवटला स्वीट म्हणून तिने शेंगोळ्याचा लाडू शेंगोळ्याचा लाडू दिला आहे पूर्ण तुपातला.
स्वीट. हां, तुपातला तुपातला.
छान.
हो, सगळं ठीक आहे.
अखंड ताट रिकामे केले सगळ्यांनी,
आपण केलं तर पोरं करणार माहिती आहे ना.
बस बस.
काही काहीही ठेवलेलं नाही त्या ठिकाणी.
एका कडे सगळ्या कडे.
म्हणजे एवढं अप्रतिम जेवण आहे, क्वालिटी जेवण आहे, सात्विक जेवण आहे, जे आपल्याला रोजच्या आहारात असलंच पाहिजे. अशा पद्धतीचं जेवण खाण्यासाठी आज आपण वाघभट थाळी या ठिकाणी आलतो कोळेकर सरांच्या इथं. स्वतंत्र असं घरातच त्यांनी किचन चालू केलेलं आहे. तुम्ही एकदा तिथं नक्की भेट द्या, ह्या सगळ्या जेवणाचा आस्वाद घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या. योग शिक्षक आहेत, अतिशय उत्तम आणि सुंदर वक्ते आहेत. जेवणाची व्यवस्थित रचना केलेली आहे त्यांनी आणि अशा पद्धतीनं आम्ही ताट सगळं रिकामं करून तुम्हाला दाखवतोय.
काका पाहिजे का?
हे ताट रिकामं याचा अर्थ जेवण क्वालिटी.
चाटून पुसून.